नमस्कार, ओम नमः शिवाय. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण भुलाबाईची गाणी ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, कोण पाहुणे आले ग बाई, आले ग बाई, सासरा पाहुणा आले ग बाई, आले ग बाई, सासऱ्यांनी काय आणले ग बाई, आणले ग बाई, सासऱ्यांनी आणला कुड्यांचा जोड, कुड्यांचा जोड, कुड्यांचा जोड मी घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, कोण पाहुणे आले ग बाई, आले ग बाई, सासू पाहुणी आली ग बाई, आली ग बाई, सासूंनी काय आणले ग बाई, आणले ग बाई, सासूंनी आणला बांगड्यांचा जोड, बांगड्यांचा जोड, बांगड्यांचा जोड मी घेत नाही, घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, कोण पाहुणे आले ग बाई, आले ग बाई, भासरा पाहुणे आले ग बाई, आले ग बाई, भासऱ्यांनी काय आणलं ग बाई, आणलं ग बाई, भासऱ्यांनी आणला नथन्यांचा जोड, नथन्यांचा जोड, नथन्यांचा जोड मी घेत नाही, घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, कोण पाहुणे आले ग बाई, आले ग बाई, जाऊ पाहुणी आली ग बाई, आली ग बाई, जाऊनी काय आणले ग बाई, आणले ग बाई, जाऊनी आणला तोरड्यांचा जोड, तोरड्यांचा जोड, तोरड्यांचा जोड मी घेत नाही, घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई, कोण पाहुणे आले ग बाई, आले ग बाई, ननंद पाहुणी आली ग बाई, आली ग बाई, नंदेनी काय आणले ग बाई, आणले ग बाई, नंदेनी आणला कानातला जोड, कानातला जोड, कानातला जोड मी घेत नाही, घेत नाही, तुमच्या बरोबर येत नाही. झिपर कुत्र सोडा ग बाई, सोडा ग बाई, चारी दरवाजे लावा ग बाई, लावा ग बाई. कोण पाहुणे आले ग बाई, आले ग बाई, पतिराज पाहुणे आले ग बाई, आले ग बाई. पतिराजांनी काय आणले ग बाई, आणले ग बाई. पतीनी आणला मंगळसूत्राचा जोड, मंगळसूत्राचा जोड, मंगळसूत्राचा जोड. मी घेते तुमच्या बरोबर, मी येते, मी येते.
झिपर कुत्र बांधा ग बाई, बांधा ग बाई, चारी दरवाजे उघडा ग बाई, उघडा ग बाई.